चला आता फायनली पिलूला दवाखान्यात न्यायचं. भैया पण आलाय, शिवाय काही साडीची shopping पण आहे, तर वहिनी वगैरे आहेत सोबत, त्या sadi घेणार आहेत. भैयाचं बँकेत काम आहे आणि मला दवाखान्यात जायचंय. तर आता आम्ही निघतो. चला मामी का आत्या, मामीची बहीण म्हणजे मामी. चला मामा चिलतील आता, आहे की नाही?
चला बाय बाय.
बाय आजी, आम्ही आलो तोच दवाखान्यातून.
लिहायच्या आणि पाडे किती पाठ आहेत ते लिहायचे आणि किती इंग्रजी शब्द येतात तेवढे लिहायचे.
वन पासून
टू हंड्रेड लिहायचं, पुन्हा टू पासून टेबल लिहायचे आणि जेवढे इंग्लिश शब्द येतात तेवढे लिहायचे.
झोपल्यावर बरं माहिती का?
हा तिघांसाठी पण टास्क आहे, इन्क्लुडिंग श्री.
मुरुडला राहते ती अख्खी गाडी वाशी तालुक्यात आहे.
मध्ये आला अशा आला, आलोय आम्ही दवाखान्यात आणि आता इथलं आवरून मग जायचं साड्या घ्यायला. आज जरा बस्ता बांधलोय मी काम आहे. किती घ्यायच्या म्हणजे आता गुरुजीने डायरेक्ट सहालाच यायचं का?
सहा कोमात.
सहा
जाऊ का मग मी घरला? हा?
तुम्ही जा दुकान, आम्ही जाता घरला.
तुझ्या चॉईस न घे यावेळेस. सहा तुझी चॉईस छान आहे बाई.
मला काय कर.
इकडे गेले मामूशी, तिच्या सकटलं तिचं सहा मायनस करा.
सहा तीनशे
हा तर दाखवले डॉक्टर अंकलला. आमचं वजन आता झालेलं आहे सहा किलो तीनशे ग्राम आणि तिच्या म्हणजे वयाच्या मानाने छान आहे म्हटले डॉक्टर.
तीनशे ग्राम.
भैया औषधं घेऊन येतोय थोड्या वेळाने निघू आपण. मग कुठे जायचंय?
हं?
हॉस्पिटल कुठे जायचंय? त्याच्या आवडीचा विषय, जिव्हाळ्याचा विषय, मनाच्या जवळचा विषय, अगदी जवळचा.
साड्या
हा बघतोय, लय आगाऊ आहे बाळ. कपड्याच्या दुकानात आलोय आता साड्या खरेदी करायला. भैया गेला बँकेत त्याचं काम करायला. तर चला आजोबा म्हणतायत की बाळ पण बघायला मग लय आगाऊ आहे बाळ.
चारशे पंच्याण्णव,
छान आहे बघा त्याच्यातच
पाचशे वीस.
काढा बरं. ही आपल्यात एकदा ही पॅटर्न होता असं मला तुम तुमचीच सेम अशी होते ना.
काळ ग्रे कलरचे ब्लाऊज.
हां हो छान आहे वॉश रेग्युलर वापरायला.
पाचशे
आणि त्यात कलर विचारा करताना
हातात.
हम्म हाय पण सहाशेची आहे. पाचशे पंचेचाळीस,
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वदची.
ही पण सेमच वाटते का?
हम्म ही जास्त वाटते.
तरी गावात जर मला इथं बोलावलं तर आम्ही आम्ही
कलर पण छान आहे.
हम्म
काय तिथं पाहुणे होऊन येतो का?
मला तर बरी वाटायला.
छान वाटते ती दोन.
गावकाचे पाहुणे आहेत, लाईटवरचे पाहुणे आहेत.
किती वेगळे आहे आणि अट्रॅक्टिव्ह कलर. जी घे का आवडली. आता सहा घ्यायच्यात आता आपल्याला.
नाही एवढी पिवळट.
मला आधीच पिवळा कलर आवडत नाही.
असं बघा, असं इकडं हम्म ओढणी घेतली. इकडे देख, इकडे देख.
हम्म. कुठे गेले काका? वेगळं वाटेल.
ती पण छान आहे खालची पेक्षा त्याची.
हा
आधी ते हे
सॅटिन सेव काही सॅटिन आहे माझी ती लालवाली नाही का, तशी सॅटिन आहे.
हा काढलं.
पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर तुमची ट्रक आहे चौदाची.
हो.
कस काय तुम्हाला माहिती?
आणि मग हे मी आळंदीचा माणूस आहे.
असं आहे का?
एकशे चार नंबर दिंडी आहे आमची.
हा
दोराळ माझं यावर दृष्टीनं सगळं मुख
हा, भाऊ आहे माझा.
आवड केलं ग मग हे.
बयाला पश्चाताप व्हायला की मी का लवकर आलो.
सुंदर वाटेल.
बजेटच नाही आपल्याकडे. होय.
बघू द्या
येलो आहे का?
बघू द्या, बघायची इच्छा आहे तिची.
मग तुला कोण्या गावात दिलं?
मला लांब जण्यात दिले.
औसा तालुका.
लांब जाणं माझ्या देवता माटोळ
हा हा,
वहिनी वहिनी
लांब जाणार.
राईट राईट.
काहीच बदल नाही.
चालेल.
हा, ब्लाऊज त्याचा हेवी आहे एकदम डार्क आणि sadi एकदम लाईट आहे.
अकराशे पंच्याण्णव.
हे पण छान. हो, सेम सेम होती, अशातच कलर होता.
हा, आहे का नाही?
मस्त वाटायला का ना.
कुणाकडे तरी बघितल्यास क्लिक झालं मला. मला एवढं काय कळत नाही त्यातलं. <laughs>
अहो आपल्याला कळालं तरी बायली पटत नसते.
हा.
काय काय म्हणलं आजोबा?
तुम्हाला पटत नाही का मग हे?
असं होय? नाही, बायाली पटन समजत बाई.
हम्म.
नाही तुमची कमी
पण
गाडीवर आला तुझं.
आज दोन हजार चारशे चाळीस.
कलर मोठं आपल्याला असं विचार
ज्या माणसाला सगळं कळतं तोच माणूस
असं.
हा.
कळायला
तिला एक चहा पाहिजे म्हणजे आम्ही चॉईस केलं.
हम्म.
आता भैयाजवळ पिल्लूला ठेवलंय आणि आता वहिनी म्हणतात कॉटन बघूया.
हजार रुपये गेले. दादा बी आला.
बघू जरा ह्यावेळेस वेगळं, तेच ते तेच ते व्हायला सारखं.
हम्म.
शंभर रुपये.
छान
हम्म.
तीच ती नाही. त्या दिवशी आईसाठी आणि मईसाठी ज्या साड्या मी परचेस केल्या होत्या सेम तशाच हव्या होत्या. मग पुन्हा म्हणजे सगळ्यांनाच त्या आवडल्या म्हणून मग वहिनी पण म्हटल्या की त्याच्यामध्येच आता आपण खरेदी करूया म्हणून त्याच आम्ही मागवल्या की कशा आहेत आणखी त्यातल्या व्हरायटी दाखवा म्हणून. आ हा ही त्याच्यात छान आहे. <laughs> मी म्हणलेलं बरं पडलं की नाही,
हम्म.
एक सुचवू का म्हणलेलं तुमच्या डोक्यात होतं ते दिवा ह्याच्या पैसे संक्रांतीचे पैसे संक्रांतीचे
नाही, मी तिथं कॉटनच्या बघायला मग अशी.
नाही.
सगळ्याची सेम नाही बघ,
हम्म.
ही पण सुंदर आहे, एक नंबर आहे.
सगळ्याची डिझाईन सेम नाही.
हम्म.
हे सगळ्याच घेऊ.
ती कशी आहे?
काटलं टाईप ते.
एवढंच रिक्वेस्ट आहे दादा, sadi पुरती असली पाहिजे, जाडजूड बाईला आली पाहिजे, उंचीला आली पाहिजे, अशा हिशोब.
हा, काय टेन्शन, काही टेन्शन नाही.
कारण ना आम्ही मधल्या वेळेस घेऊन गेलो, sadi अशी खूप सुंदर होती, उकलून बघणार आणि हाईटला बघून मगच नेणार.
हा,
काय म्हणता वहिनी?
हो.
कारण ना आम्ही नेली नेसवली त्या बाईला चारच निऱ्या झाल्या की मग ते तसं नको व्हायला आहे की नाही.
आणि
हम्म.
वापस आणायची साड्या कमी जर नाही का वापस आणायची काय करायचं?
हा, किती झालं आपलं वय?
ऐंशी वर्ष आता आपलं काय काय
किंवा असं असं वाटलं पाहिजे, काय झालं पाहिजे, फील आला पाहिजे ना साड्या
आपण तरुण आहो म्हणून अजून मला तर येते अहो.
येत. आणखी काय काय
मला ह्याच्यात ही पण डिझाईन आवडते, कलर जास्त धक्का.
ह्याच्यात चॉकलेटी असेल तर एक नंबर. ह्याच्यात पण चॉकलेटी असेल तर बघ.
हो का, ही ही कलर सेम काय काय मध्ये घेतला नाही का ती?
हा
हा चॉकलेटी झाला ना.
हा नाही, हा थोडा सॅफ्रॉन आहे, तो आहे तो वाईन कलर मध्ये.
ती थोडा पिंकिश येतो.
हा ग्रीन.
हा, हे आहे डिझाईन.
वा वा वा, सुंदर आहे.
मला असली sadi नेसतात ना ती.
अहो ही जास्त फुगार साड्या नाहीत वहिनी, ती तुमची आहे ना ती घसरायची sadi आहे, ही कॉटन आहे. है ना दादा, याच्यात कॉटन आहे ना, चोपून बसते sadi.
हा, कॉटन आहे. तो पण मस्त, फक्त याला इस्त्री लागते उचल्यावर, काय दुसरं काय नाही.
हा पूर्ण sadi अशी असणार.
हा, पूर्ण sadi ही पदर येतो.
अरे वा वा, मस्त आहे.
हा
हा हा हा हा
हा पदर येतो.
ब्लाऊज कसं
काय ब्लाइंडिंग वाले ना.
हा
ठीक आहे.
हा,
हम्म, छान आहे.
छान आहे वहिनी sadi.
आतमध्ये पूर्ण येणार बुटी.
आवडली म्हणाल त्यांच्या आईच्या अशातच ऐकी होती, अक्कानं आणलेली
एकोणीसशे तीस नाही तुमच्या आकाने आणलेली
आईची.
सिल्क काय का बघा की.
हा ग्रीन वरमाईची sadi आहे ती. तुमची जास्त हेवी आहे हो.
हम्म. अकराशेची माझी, अकराशेची आहे माझी.
वाव, भारीच वाटायला ही.
ते काय ते.
पण कलर लय सही वाटायला.
हम्म.
शुक शुक.
हम्म.
हे त्याच्यावर बाहेर वाटलं. सगळ्या ट्रायल करून बघायला का?
मार्बल.
कसं वहिनी
ते पण छान वाटायला पण
कसं केलं तुम्ही भैयाला?
तुम्हाला लहानच आहे हो.
बघू द्या तुम्हाला कुठली छान
मोबाईल
बर बर
होय, कुठले छान वाटत तुम्हाला?
हा कोणची आवडली मला? दोन्ही पण आवडल्या.
हेवी मध्ये ती वाटते की प्रोफेशनल वाटते?
हा हो, ती घ्यायची का?
ती हेवी मध्ये वाटते.
हा, छान वाटते पण.
भर भरगच्च.
हम्म.
आणि इकडचे आणि या इथे वहिनींसाठी सुद्धा एक छानशी त्यांच्या मनावर आईला जशी घेतली आहे तशा टाईपमध्येच कलर फक्त वेगळा असणारी sadi घेतली आहे आणि ती तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच कोणती कोणासाठी आहे ती. आणि ऐन वेळेला आमचा गेम चेंज झालाय. ॲक्च्युली सहा साड्या घ्यायच्या होत्या, मग वहिनीने एक sadi आवडली आणि घे म्हणलं तर चेहरा आमचा कसा खुललाय आता.
कोणची घेऊ आता याच्यातली सांगा.
आणि
ओ बाई
घ्यायचा बरं का.
यायचंय.
ठीक आहे मग.
वांगी वांगी कलर आहे, वांगी
यातले शेडच वेगळे आहेत.
वांगी कलर
घेतल्या आम्ही. सहा घेणार होतो, सात आठ घेतल्या.
सहा आठ घेतल्या.
होय.
कॉटनला फक्त एकच प्रॉब्लेम आहे वहिनी, इस्त्रीचा आहे का नाही?
हम्म. आईला का असं हलके फुलके साड्या हलके मी माझी.
लाईट वेट आहेत ही साड्या. सगळ्या केल्या घेतल्या एकदाच आहे ना. ही झाली आपली shopping, एवढी सगळी खरेदी केली आहे.
हम्म तुमचा
खरेदी आपली साड्यांची. छान साड्या कमी पैशात भेटल्या. खरं म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं काय की नाही असे पॅटर्न मिळतील.
मला वॉशभर साड्याच आवडत.
मला पण आ? एकदा आपण sadi shopping ला आल्यास इथंच वडापाव खाल्ला होता तिघांनी, आठवतं?
हो, गेल्या वर्षी.
आणि घरी परत पार्सल घेऊन गेलो होतो. आता ना घरच्या सगळ्यांसाठीच आपण वडापाव घेऊन <laughs> आता आम्ही वडापाव घेऊन जातोय घरी.
उन्हानंच कलर बघ कधी दिसत.
चिल्लर पार्टी तर आहेच आणि इथला प्रसिद्ध आहे. वहिनी म्हणतात की इथल्यासारखं कुठंच नाही हे होत.
हम्म.
अं, घरी पाहुणे मंडळी पण आहेत.
आता जर लस्सी प्यायची म्हणलं तर रडते त्याची.
हम्म. <laughs> म्हणा की एकदा रडत
रडत आता.
चला आता ना मुलं पण वाट बघत असतील, घरी जायचंय आणि पाहुणे आहेत विशेष म्हणजे, तर त्यांना आणखी sadi नेसवून त्यांना हे करायचं, तर त्या सगळ्या गोष्टी आहेतच.
हम्म.
बंधुराज आमच्या तिकडे. चला आता. Is not panipuri, दुसरंच काय आणल्यात फाईल आणल्यात बा.
फाईल आणल्यात काही एक फाईल आणायची.
आलोय आम्ही आता घरी. चला पाहुणे मंडळी वाट बघतोय.
Twenty five, twenty six, twenty seven, twenty नाईन्टीनचा पाठ नव्हता, ट्वेंटीचा आहे.
टेस्ट आहे का आमच्या इथल्या वडापावची? पूनम स्पेशल होता आमचा.
तिथं छान असतं. आम्ही बाहेरचं घेतच नाही बाबा,
पूनम घरीच बनवताय? होय होय,
प्रथम बनवतो.
मी खाल्लेला एकदा.
मग कधी विकत आणतच नाही. अरे वा वा, हायजीन मेंटेन कर. चला आलोय घरी आता. वडापाव पार्टी चालल्या सगळ्यांचीच, चिल्लर बिल्लर सगळे.
हं.
श्री
अरे आम्हाला घास घास तर द्या त्याचा.
आवडला? मा तुझ्या पेस्ट्रीचा मामीला घास दे. हा दिली ना? खाल्ली तू पेस्ट्री? आवडली? काय आवडलं तुला, वडापाव का पेस्ट्री?
बहिणा.
मी आमचा साड्याचा बिझनेस सुरू केलाय.
घ्या तुम्हाला कोणती घ्यायची ती त्याच्यातली बघ. राहिलेल्या इथली ती पण
साड्याचं पहिला पहिलं हे आहे त्यांचं आउटलेट.
हो
मला कुठली आवडती घ्या.
कोणची आवडती दोघीला
ओके, ग्रीन आहे, आहे.
चॉकलेटी नाही का? आहे होय.
घ्या आवडीच्या दोघी बी.
ओके, जांभळा आहे, ही केशरी आहे, ही वेगळा आहे.
ते बाळाला घ्या तुम्ही किंवा माझ्याकडे द्या, त्यांना चूज करू द्या.
ओ काय पाहिजे? ओके, काढू का तुला असं तुझ्याकडे असल्या कलर?
सोन लावा विलू कसं
हम्म.
पदर घाल. ते त्यांनी त्यांनी नाही का तिथे असं बिगर येतं नुसतं.
दिसलं.
कसं असतं आता सगळं.
ए,
आता गप्पा मारायला.
सोयाबीन असं
तिथं एक उकलून बघितली बाई.
लांबून दिसलं हे करून बघ.
घेतलेली अशीच आहे ना?
पांढरे ब्लाऊज पण असंच आहे, रेषा रेषाच नाही, लाईनिंग आहे.
शौर्य आणि धैर्य.
पाया पड श्लोक आजीच्या.
शाळा जाऊ नका आज जाणार.
हिचं नाव काय ठेवलंय?
रॅपरकड बघते.
हा.
हो हो.
त्यानंतर दोघीही जाण्यासाठी निघाल्या. खरं तर असं वाटत होतं की अजून एक दोन दिवस राहिलं असतं तर अजून छान वाटलं असतं, पण त्यांनाही पुढची काम आहेत त्यामुळे त्या
वाट लावायला चालली
हो,
निघाल्या.
होय का बाळा?
वरी करा.
पिलू.
आलंय ग वाकडं दाखवायला बाळा.
मामीने शिकवले.
मग ताई हं? कोल्हापूरला वगैरे कधी आला तर या.
न्यायली बाळ आता बरं आहे का?
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा मला. होप आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच.
उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.